निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
मध्यरात्रीचा थरार, पानोडी शिवारात वाळू माफियांवर पोलिसांचा छापा. प्रवरा नदीची लूट करून स्वतःचे खिसे भरत वाळू माफियांना अखेर संगमनेर पोलिसांनी चांगलाच धडा शिकवलाय. कायद्याच्या भीतीशिवाय रात्रीच्या अंधारात सुरू असलेला अवैध वाळू वाहतुकीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी केलेली ही कारवाई केवळ कारवाई नसून कायद्याचा फास दाखवणारी ठाम भूमिका आहे. पानोडी शिवारात परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या टाटा पिकअप टेम्पोवर थेट धाड टाकून मोठी कारवाई केली आहे. या धडाकेबाज कारवाईत तब्बल 3,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. यामुळं संपूर्ण तालुक्यातील वाळू माफियांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या स्पष्ट आदेशानुसार आता पोलीस निरीक्षक किरणकुमार कवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचं पथक मैदानात उतरलं. 21 डिसेंबर 2025 रोजी मध्यरात्री पानोडी शिवारात येथे संशयास्पद हालचाली दिसताच पोलिसांनी तात्काळ कारवाई करत टेम्पो अडवला. तपासात हा टेम्पो अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरला जात असल्याचं निष्पन्न झालं. यावेळी चालक ऋषिकेश कारभारी बर्गे, वय वर्ष 28, राहणार कनोली, याच्याकडे वाळू वाहतुकीसाठी कोणताही वैध परवाना नसल्याचं स्पष्ट झालं. या कारवाईमध्ये 10,000 रुपयांची वाळू व 3 लाख रुपयांचा टाटा पिकअप टेम्पो असा एकूण 3,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी संबंधित चालकाविरुद्ध पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 303/2 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता पुढील तपास सुरू आहे. पोलिसांच्या या तत्परतेमुळे अवैध वाळू वाहतुकीचा साखळी व्यवहार उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. या अचानक झालेल्या धाडसी कारवाईमुळे संगमनेर तालुक्यातील वाळू माफियांचे धाबे दणाणलेत. रात्रीच्या अंधारात प्रशासनाच्या नजरेआड चालणाऱ्या अवैध धंद्यांना आता पोलिसांचा कडक इशारा मिळालाय. नदी, पर्यावरण आणि भावी पिढ्यांच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी पोलिसांनी उचललेलं हे पाऊल निश्चितच स्तुत्य आणि अनुकरणीय आहे. अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी अशीच कठोर आणि सातत्यपूर्ण कारवाई झाली तर निसर्गाची होणारी लूट थांबेल आणि कायद्याचा दरारा पुन्हा एकदा मजबूत होईल. अवैध व्यवसाय देखील बंद होतील असा विश्वास नागरिक व्यक्त करत आहेत. Rajsatta News bureau, Sangamner, Asvi.